नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील नवीन अपडेटसह पुन्हा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका दिवसेंदिवस यशाची शिखरे चढत आहे. या मालिकेने गेली 2 वर्षे TRPमध्ये अव्वल स्थान धरून ठेवले होते. मराठी मालिकांमध्ये सर्वात जास्त पसंती या मालिकेला दिली गेली. मात्र काही आठवड्यापूर्वी या मालिकेचा TRP डगमगला होता. ठरलं तर मग ही मालिका TRPच्या स्पर्धेत दुसऱ्या स्थानावर आली आणि पहिले स्थान लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेने पटकावले. त्यानंतर पुन्हा एकदा ठरलं तर मग या मालिकेच्या कथानकाने जोरदार आणि आपले गेलेले स्थान पुन्हा परत मिळवले. ठरलं तर मग या मालिकेची मुख्य नायिका जुही गडकरी हिने नुकतीच ही आनंदाची बातमी आपल्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केली आहे. जुहीने चॉकलेटचा फोटो शेअर करून त्यावर कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, ठरलं तर मग मग हिट 7 TRP, प्रेक्षकांचे मनापासून आभार. प्रेक्षकांचे प्रेम हीच खरी ट्रॉफी. तर मग ही मालिका पुन्हा एकदा पहिल्या क्रमांकावर आल्यावर मालिकेतील कलाकार सुद्धा खुश आहेत. तर मित्रांनो, ठरलं तर मालिकेतील सायली अर्जुनची जोडी तुम्हाला आवडते का आणि ठरलं तर ही मालिका तुम्ही बघता का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि असेच मनोरंजन विश्वातील रंजक माहितींसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा.